राज्य आणि केंद्र सरकारच्या प्रयत्नातून लवकरच पंचगंगा नदी प्रदूषणमुक्त होईल. त्यामुळं इचलकरंजी शहरामध्ये अन्य कोणत्याही नदीतून किंवा अन्य स्रोतातून पाणी आणण्याची गरज असणार नाही. पण विरोधक पाण्यातही राजकारण करत असून जनतेची दिशाभूल करत असल्याचा आरोप भाजपचे प्रदेश उपाध्यक्ष सुरेश हाळवणकर यांनी केला. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नागरी वस्ती सुधार योजनेतून इचलकरंजीमध्ये 2 कोटीची विकास कामं मंजूर झाली आहेत. आमदार राहुल आवाडे आणि भाजपचे प्रदेश उपाध्यक्ष सुरेश हाळवणकर यांच्या हस्ते या कामांचा शुभारंभ झाला. प्रारंभी माजी उपनगराध्यक्ष रवी रजपुते यांनी प्रभाग 10मध्ये झालेल्या कामांचा आढावा घेऊन उर्वरित विकास कामांसाठी आणखी निधीची मागणी केली. सुरेश हाळवणकर यांनी इचलकरंजीच्या पाणी प्रश्नावर भूमिका मांडली. केंद्र आणि राज्य सरकारच्या प्रयत्नातून पंचगंगा नदी लवकरच प्रदूषणमुक्त होईल. त्यामुळे इचलकरंजी शहराला अन्य कोणत्या नदीतून पाणी आणण्याची गरज भासणार नसल्याचं स्पष्ट करत विरोधक पाण्याचं राजकारण करून जनतेची दिशाभूल करत असल्याचा आरोप केला.
आणि जी पंचगंगा नदी ही प्रचंड प्रदूषित आहे, त्याचं प्रदूषण मुक्त करण्याच्या दिशेनं सुद्धा राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मोठा आराखडा तयार केलेला आहे. त्या आराखड्याच्या माध्यमातून या ठिकाणची पंचगंगा पूर्ण शुद्धीकरण होईल. त्यामुळं विरोधक त्याकडे काही कार्यक्रम नाही, ते काहीही करू शकत नाही. त्यामुळे या नगरपालिकेचा शुभारंभच एक अर्थी आज होतोय की या भागातले चारही नगरसेवक येणाऱ्या काळामध्ये आपण भारतीय जनता पार्टीच्या कमळ चिन्हाचे निवडून द्या. हा सर्वांगीण विकास करण्याची जबाबदारी ही भारतीय जनता पार्टीची राहील.
इचलकरंजीतील पाण्याचा प्रश्न सोडवू तसंच झोपडपट्टीधारकांना हक्काची घरं मिळवून देऊन शहर झोपडपट्टीमुक्त करू, अशी ग्वाही आमदार राहुल आवाडे यांनी दिली. यावेळी तानाजी पोवार, विठ्ठल चोपडे, रंगा खवरे, दिलीप मुथा यांच्यासह नागरिक उपस्थित होते.